नमस्कार क्रिकेटप्रेमींनो, मित्रमैत्रिणींनो, कसे आहात तुम्ही सगळे? मी मजेत आहे. तुम्हाला कल्पना आहे की मी अमेरिकेमध्ये आहे, माझी भटकंती चालू आहे. सिॲटल, त्याच्यानंतर लॉस एंजलिस अशी भटकंती करून आता मी सॅन फ्रान्सिस्कोला आलेलो आहे आणि त्यामुळे आता भटकंतीबरोबर क्रिकेटचा ब्लॉग करायची वेळ आलेली आहे. त्याचं कारण भारतीय संघाची इंग्लंड दौऱ्यासाठीची निवड जाहीर झालेली आहे, त्याच्याबद्दलच मी तुमच्याशी बोलणार आहे. त्यामुळे अजिबात कुठेही जाऊ नका, बघत राहा तुमचा आवडता कार्यक्रम Sunandan Lele cricket and beyond. पहिली गोष्ट ते म्हणजे अजित आगरकर आणि त्यांच्या निवड समितीने काही धाडसी निर्णय घेतलेले आहेत. कॅप्टनशिपसाठी मी अगोदरच जेव्हा रोहित शर्माने डिक्लेअर केलं की मी इंग्लंड टूरसाठी अवेलेबल नाही, तेव्हाच मी तुम्हाला सांगितलेलं होतं की शुभमन गिल हा किंचित त्या शर्यतीमध्ये पुढं राहणार आहे. त्याचं कारण असं होतं, एक तर शुभमन गिलनी आत्ता गुजरातच्या संघाचं नेतृत्व करत असताना I P एलमध्ये चांगली चमक आणि चांगली समज दाखवलेली आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बुमराला नक्कीच संधी होती आणि त्याचा हक्कसुद्धा होता, परंतु अडचण अशी आहे की बुमराच्या सध्याच्या फिटनेसची गोष्ट पाहिली तर त्याच्यावरती कॅप्टनशिपचं बर्डन द्यायचं का, पाच टेस्ट तो खेळणार का, या गोष्टींची शंका होती. म्हणून मी शुभमन गिल पुढे असं म्हणलं होतं. बऱ्याचशा जणांचं असं म्हणणं होतं की अगदी दोन टेस्ट जरी तो अवेलेबल असला तरी कॅप्टनशिप त्यालाच मिळायला पाहिजे. परंतु शुभमन गिलकडे कॅप्टनशिपची धुरा सोपवत असताना निवड समितीने इंग्लंड दौऱ्याचा नाही तर इंग्लंड दौऱ्याबरोबर पुढचा विचार केला आहे असं मला वाटतं आणि तो निर्णय धाडसी आहे, तो निर्णय चांगला आहे. शुभमन गिल हा पुढच्या टप्प्यामध्ये एक चांगला नेतृत्व करणारा खेळाडू आणि त्याचबरोबर प्रीमियर बॅट्समन होईल ही मला शक्यता वाटते, कारण तो आणि के एल राहुल यांच्यावरती आता जास्त जबाबदारी येणार आहे रोहित शर्मा आणि विराट कोहली नसल्याने. या सिलेक्शनमध्ये दोन ऑलराऊंडर्स घेतलेले आहेत, एकीकडे नितीश कुमार रेड्डी घेतलेला आहे, दुसरीकडे शार्दूल ठाकूरही घेतलेला आहे. याचा अर्थ निवड समितीला हे पक्कं माहिती आहे की इंग्लंडमध्ये खेळत असताना एक ऑलराऊंडर असण्याची गरज आहे, कारण तुम्ही चार बॉलर्स घेऊन जर का खेळत असला तर पाचव्या बॉलरची निकडी लागणार आहे. खटकलेली गोष्ट एकच आणि ती म्हणजे सहा फास्ट बॉलरचा संघात समावेश केलेला आहे. त्याच्याऐवजी एखादा फास्ट बॉलर कमी करून जर का निवड समितीने श्रेयस अय्यरला संघात ठेवलं असतं तर मला जास्त बरोबर वाटलेलं असतं. पण ह्याच्यामध्ये काही काही गोष्टी या निवड समितीच्या विचारातल्या ज्या मला दिसतात त्याच्याबद्दल बोलणं गरजेचं आहे. पहिली गोष्ट म्हणजे अभिमन्यू ईश्वरनला संधी दिलेली आहे, कारण दरवेळेला हा खेळाडू दौऱ्यावरती जातो, त्यांनी लोकल क्रिकेटमध्ये भरपूर धावा केलेल्या आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की पहिल्या टे दोन टेस्ट मॅचमध्ये तरी यशस्वी जयस्वालबरोबर अभिमन्यू ईश्वरनला संधी दिली जाईल. त्याचबरोबर साई सुदर्शनला संधी दिली आहे, जी अत्यंत चांगली गोष्ट आहे, कारण ह्या I P एलमध्ये साई सुदर्शननी केलेली बॅटिंग ही दर्जेदार होती, तंत्रशुद्ध होती, त्यामुळे त्याला आत्ता दुसरा ओपनर म्हणून संघात घेतलेला आहे. राखीव असेल तो कदाचित, कारण मला असं वाटतं अभिमन्यू ईश्वरनला पहिली संधी मिळणार आहे आणि त्याला ते सीडिंग मिळणं हे मला चुकीचं वाटत नाही. मिडल ऑर्डरमध्ये सरफराज खानला वगळण्यात आलेलं आहे, कारण गेले कित्येक दिवस तो कुठलंही कॉम्पिटेटिव्ह क्रिकेट खेळलेला नाही आहे. त्याला डायरेक्ट इंग्लंड दौऱ्याला घेऊन जाणं हे त्यांना बरोबर वाटलं नसेल. आणि दुसरीकडे करुण नायरनी पोत्यानी रन्स केलेल्या होत्या, त्यामुळे फर्स्ट क्लास क्रिकेटचं महत्त्व आहे, तिथल्या परफॉर्मन्सला महत्त्व आहे, हे सांगण्याकरता मला वाटतं निवड समितीने करुण नायरला संघात घेतलेलं आहे. ह्याच्यामध्ये आता मुख्य चॅलेंजेस काय आहेत, तर शुभमन गिल नवीन कॅप्टन, जसप्रीत बुमराला व्हाईस कॅप्टन ठेवलेलं नाही आहे, रिषभ पंतला ठेवलेलं आहे. रिषभ पंतला व्हाईस कॅप्टनशिप देत असताना मला जरा थोडंसं खटकलं. त्याचं कारण एक तर त्यांनी नेतृत्वाचे गुण तेवढे दाखवलेले नाही आहेत, त्याचा परफॉर्मन्ससुद्धा आत्ता टॉप नाही आहे आणि त्याला व्हाईस कॅप्टनशिप दिलेली आहे. के एल राहुलला त्याच्याऐवजी दिली असती तर कदाचित मला जास्त बरोबर वाटलं असतं. एनिवे, या संघामध्ये बॅलन्स साधण्यासाठी निवड समितीने प्रामाणिक प्रयत्न केले. जसं मी अगोदर सांगितलं की दोन ऑलराऊंडर्स घेतलेत. शार्दूल ठाकूरला घेतलं ही चांगली गोष्ट आहे, कारण शार्दूल ठाकूरनी सुद्धा गेल्या सीझनमध्ये, रणजी ट्रॉफीच्या सीझनमध्ये टॉप क्लास कामगिरी करून दाखवलेली होती आणि त्याला साईडलाईनला टाकणं हे बरोबर ठरलं नसतं. दुसरी गोष्ट, लास्ट इंग्लंड दौऱ्यामध्ये शार्दूल ठाकूरनी टॉप ऑलराऊंडर परफॉर्मन्स केलेला होता, त्यामुळे इंग्लंडचा विचार करून स्विंग करणारा बॉलर, कारण नितीश कुमार रेड्डी चांगला खेळाडू आहे, शंका नाही, पण तो हिट the डेकवाला बॉलर आहे, स्विंग बॉलर नाही आहे. त्यामुळे शार्दूल ठाकूरला घेऊन जरा डोकं चालवलेलं दिसतंय. म्हणून म्हणतो की बॅलन्स साधण्याचा ह्या निवड समितीने प्रामाणिक प्रयत्न केलेला आहे. तरीही बॅटिंगमध्ये मला वाटतं बॉलिंगचं डिपार्टमेंट उत्कृष्ट करून ठेवलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये शमीला टीममध्ये घेतलेलं नाही आहे, प्रसिद्ध कृष्णा टीममध्ये आहे, सिराज आहे, अर्शदीप सिंगला त्यांनी संधी दिलेली आहे. सिराज आणि बुमराह यांच्यावरती मुख्य विश्वास ठेवला आहे. आणि स्पिन डिपार्टमेंटमध्ये सुद्धा त्यांनी तीन खेळाडू का घेतलेत परत मला कळलं नाही, कारण मी परत म्हणतो एक बॅट्समनला ॲड करून ही गोष्ट कमी करणं हे निवड समितीला शक्य होतं. इंग्लंड दौऱ्यावरती तुम्ही जात असताना रवींद्र जडेजा आणि कुलदीप यादव हे तुमचे प्रीमियर बॉलर्स आहेत, मग वॉशिंग्टन सुंदरला आत्ता इंग्लंड दौऱ्यासाठी का घेतलं? तो संघात खेळणार आहे का? मला तरी शक्यता कमी वाटते. म्हणजे तो जास्त बॅट्समन who can bowl कॅटेगरीतला आहे. अश्विनची रिप्लेसमेंट म्हणून अजून तरी माझं मन हे वॉशिंग्टन सुंदरला प्रीमियर ऑफ स्पिनर म्हणून बघायला तयार नाही आहे. तुमची मतं काय आहेत मला जाणून घ्यायला खरोखर आवडेल, कारण धडाधड मी माझी मतं सांगतोय आणि त्याच्यामागं थोडासा अभ्यास आहे, थोडासा अनुभव आहे.
एक गोष्ट नक्की आहे, इंग्लंड दौरा हा खडतर असणार, नेहमीच असतो, यावेळेला तो जास्त असणार. त्याचं कारण एकीकडे इंग्लंडची टीम जबरदस्त फॉर्ममध्ये आहे, दुसरीकडे भारतीय संघामध्ये हे कॅप्टनशिपपासनं मिडल ऑर्डरपर्यंत नवखेपणा आहे. आणि या सगळ्याचा अहवाल, इंग्लंड दौऱ्याचा संपूर्ण अहवाल इंग्लंडच्या पाचही टेस्ट मॅचेस कव्हर करून मी तुम्हाला देणार आहेच. पण या निवड समितीने ज्या दोन गोष्टीच्या मला जरा शंका आहे ते म्हणजे तीन स्पिनर का घेतले संघात आणि सहा फास्ट बॉलर्स का घेतले संघात, ही माझ्या मनातली शंका आहे. त्याच्याऐवजी श्रेयस अय्यरचा अनुभव, त्याचा आत्ताचा करंट फॉर्म हा विचारात घेऊन त्याला संघात घेतलं असतं तर जास्त बरं ठरलं असतं. हा माझा मुद्दा आहे. तुमचे मुद्दे काय आहेत, तुमचे अनुभव काय आहेत, त्याचबरोबर तुमच्या अपेक्षा काय आहेत हे मला जरूर कळवा. फक्त त्याच्याकरता माझं फेसबुक पेज, इंस्टाग्राम अकाउंट आणि यूट्यूब चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. कारण आता प्लेऑफबद्दलही मी बोलणार आहे. अमेरिकेत जरी असलो तरी भटकंतीचा व्हिडिओ तर मी तुम्हाला सादर करतोय, खादाडीचे व्हिडिओ सादर करतोय. त्यामुळे क्रिकेट आणि यू एसची भटकंती असं पॅकेज हे पुढचे अजून दोन आठवडे तरी चालू राहणार आहे. भन्नाट जागा मी तुम्हाला दाखवणार आहे आणि प्ले ऑफ आणि I P एलबद्दलही बोलणार आहे. त्यामुळे भेटूयात परत. फक्त या निवड समितीने घेतलेल्या निर्णयाबद्दल तुमची मतं काय आहेत हे जाणायला मी उत्सुक आहे. Bye bye.